नमस्कार, मी kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. मला माहिती आहे की स्पर्धा परीक्षेची तयारी करणारा प्रत्येक विद्यार्थी हा सध्या चिंतेत आहे, नैराश्यात आहे. राज्यसेवेची परीक्षा आली, त्याची डेट पुढे ढकलली आणि आता पुन्हा संभ्रम आहे त्या डेटच्या संदर्भात. कंबाईनची म्हणजे संयुक्त पूर्व परीक्षा गट ब आणि गट क याची विद्यार्थी 4-5 महिन्यापासून वाट पाहत आहेत, परंतु त्याची जाहिरात काय प्रसिद्ध होत नाही. आणि या सगळ्या कारणांमुळे आपण मध्यंतरी एक गुगल फॉर्म तयार केला होता आणि तो गुगल फॉर्ममध्ये विद्यार्थ्यांकडून ज्या ज्या काय अडचणी आहेत, कुठल्या परीक्षा पेंडिंग आहेत, कुठले निकाल पेंडिंग आहेत, या सगळ्यांची माहिती घेतली होती आणि ते आपण पावसाळी अधिवेशनामध्ये देणार असं सांगितलं होतं. ते लक्षवेधी असतील किंवा तारांकित प्रश्न असतील, या माध्यमातून ते अधिवेशनामध्ये मांडण्यासाठी आपण वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींकडे देणार होतो आणि आपण ते दिलेले आहेत. परंतु तत्पूर्वी एक गोष्ट सांगावं वाटते की ज्या सूचना आल्या विद्यार्थ्यांकडून, ज्या मागण्या आल्या, या सगळ्या मागण्या या 4 पेजेसवरती माझ्याकडे आहेत. या कुठल्या कुठल्या मागण्या आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहेच, परंतु तत्पूर्वी विद्यार्थ्यांना आणि राज्य सरकार आणि MPSC या तिघांनाही मला एक सांगावं वाटतं की अनेक समस्या आहेत, अनेक विद्यार्थ्यांच्या मागण्या आहेत. राज्य सरकार त्याच्याकडे दुर्लक्ष करते आणि MPSC देखील त्याच्याकडे दुर्लक्ष करते. एका बाजूला आम्ही म्हणतोय की आम्ही म्हणजे सर्व स्पर्धा परीक्षार्थींच्या वतीने आम्ही म्हणतो किंवा विद्यार्थी म्हणतात की सर्व परीक्षा MPSCकडे द्या आणि MPSC जाहिरात वेळेवर काढत नाही, निकाल वेळेवर लावत नाही आणि वेगवेगळे त्याच्यामध्ये अडचणी येत आहेत. परंतु जर आपण विद्यार्थ्यांकडून मागून घेतलेल्या मागण्या आणि विद्यार्थ्यांच्या अडचणी यांचं निरसन करण्यास MPSC आणि राज्य सरकार जर विद्यार्थ्यांच्या बाजूने उभं राहिलं नाही आणि या मागण्यांचं निरसन करण्यात राज्य सरकार आणि MPSC अपयशी ठरलं तर निवडणुकीच्या तोंडावरती MPSC student rights असेल किंवा इतर संघटना असतील, या पुन्हा एकदा रस्त्यावर उतरून सरकारला आठवण करून दिल्याशिवाय राहणार नाहीत. आठवण कशाची? तर मागील आंदोलनाची, आणि ते सरकारला निवडणुकीच्या तोंडावर परवडणारं नाही. आता नक्की कुठल्या मागण्या महत्त्वाच्या आहेत? आत्ता आपण पाहतोय की संपूर्ण महाराष्ट्रातील जवळपास जे काही 8-10 लाख विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील, त्यातले कित्येक विद्यार्थी हे संयुक्त पूर्व परीक्षा गट ब आणि गट क ही जी 2024ची जाहिरात येणं अपेक्षित होतं ती जाहिरात अजूनही आलेली नाही आणि त्याबाबत खूप मोठा संभ्रम आहे. बऱ्याच वेळेस सुरुवातीला असं सांगितलं की SEBC आरक्षणामुळे जाहिरात होल्ड केलेली आहे, आरक्षण मिळाल्याच्या नंतर ती जाहिरात दिली जाईल. आरक्षण मिळालं, त्यानंतर राज्यसेवेची जी काही थांबवलेली जाहिरात होती तिची डेट देखील आली, अजूनही कंबाईनची जाहिरात आलेली नाही. असं वाटत होतं की MPSC दिरंगाई करते, परंतु जी काही माहिती मिळाली, जशी सूत्र असतात तशी आमची देखील काही सूत्र आहेत, तिथून जी माहिती मिळाली त्यानुसार अजून राज्य सरकारकडून मागणीपत्रच आलं नाही.
आता विद्यार्थी संभ्रमात आहेत की जाहिरात काय येत नाही. राज्य सरकारने अजून मागणी पत्रच दिलेलं नाही आहे आणि मागणी पत्र दिलेलं नसेल तर MPSC जाहिरात काढेल कशी? आता याची दुसरी बाजू, महाराष्ट्रातील सर्वसामान्य कुटुंबातील, दुष्काळी कुटुंबातील, गोरगरीब कुटुंबातील विद्यार्थी पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी किंवा इतर आपापल्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्याच्या ठिकाणी किंवा घरात बसून अभ्यास करतायत. उमेदीचे आयुष्य ते या जाहिरातीसाठी घालवत आहेत. कोणी एज बार होते, तुमच्या दिरंगाईमुळे एखादा कॅन्डिडेट, हजारो कॅन्डिडेट एज बार होणार आहेत. ते एज बार झालेल्या विद्यार्थ्यांना तुम्ही संधी देणार आहेत का? नाही देणार आहेत तुम्ही. पण तुमच्या दिरंगाईमुळे त्या बिचारांचं नुकसान तुम्ही का करताय? आज जर MPSCने आलेल्या मागणीपत्रानुसार ज्या काही जागा आलेल्या असतील त्यानुसार जाहिरात काढावी, डेट द्यावी. जो काय आरक्षणाचा प्रश्न असेल किंवा जे येणारं मागणीपत्र असेल याच्यावरती नंतर देखील विचार होईल, परंतु विद्यार्थ्यांना जर डेट कळली तर त्यानुसार विद्यार्थी अभ्यासाला लागतील. कित्येक विद्यार्थी जिथं कुठं नोकरीला असतील तिथून सुट्ट्या टाकून त्यांना यायचं असतं, त्यांना ते नियोजन करायचं असतं, परंतु याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. त्याच्यामुळे MPSCने लवकरात लवकर कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सीची पूर्व परीक्षेची तारीख तरी डिक्लेअर करणं गरजेचं आहे आणि राज्य सरकारने लवकरात लवकर मागणीपत्र पाठवून MPSCला जाहिरात काढण्यासाठी सूचना द्याव्यात. ही एक प्रमुख मागणी असणार आहे. आणि हे जर नाही झालं तर जो काही आक्रोश आहे, कारण संयुक्त परीक्षेसाठी जो काही वर्ग आहे हा खूप मोठा आहे आणि यांचा जर आक्रोश झाला तर राज्य सरकारला हे परवडणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही थोडीशी काळजी करा, कारण समोर निवडणूक आहेत, प्रत्येक गोष्टीला निवडणूक समोर आहे हे विसरून चालणार नाही. त्याच्यानंतर कृषीची जाहिरात पेंडिंग आहे, असिस्टंट मोटर व्हेकल इन्स्पेक्टरची म्हणजे RTO इन्स्पेक्टरची ती जाहिरात पेंडिंग आहे. त्याच्यानंतर ड्रग इन्स्पेक्टरची जाहिरात पेंडिंग आहे, वरिष्ठ संशोधन अधिकारी आदिवासी विकास विभागाची जाहिरात पेंडिंग आहे, सहकार नगर रचनाकार श्रेणी 1 गट ब ची जाहिरात पेंडिंग आहे, स्टेनोग्राफरची जाहिरात पेंडिंग आहे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याणची जाहिरात पेंडिंग आहे. आता हे झालं जाहिरातीचं. जाहिरात आली, आपला निकाल कधीच वेळेवर लागत नाही. आता निकाल कुठले कुठले पेंडिंग आहेत पहा. PSI 2023चा नुकताच काल रिझल्ट लागला, अतिशय खूप मोठ्या प्रतीक्षेनंतर. त्याच्यानंतर MES mains 2023 म्हणजे स्थापत्य अभियांत्रिकी मुख्य परीक्षेचा निकाल अजून पेंडिंग आहे. त्याच्यानंतर फूड सेफ्टी ऑफिसर मेन्स 2023चा रिझल्ट पेंडिंग आहे. राज्यसेवा मुख्य परीक्षा 2023चा रिझल्ट पेंडिंग आहे. खात्यांतर्गत PSI पूर्वपरीक्षा 2023चा रिझल्ट पेंडिंग आहे. राज्यसेवा 2022चा अंतिम निकाल देखील अजून पेंडिंग आहे. मग MPSC करते काय? MPSCने याकडे गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. आता कुठल्या कुठल्या पदांसाठीचा अभ्यासक्रम देखील अजून पेंडिंग आहे. सहाय्यक संचालक सांस्कृतिक कार्यालय संचालक, Assistant professor government engineering college, सहाय्यक संचालक पर्यटन व सांस्कृतिक संचालक, ह्या 3 पदांसाठीचा अजून सिलेबसही डिक्लेअर केलेला नाही आहे, तो देखील MPSCने करणं गरजेचं आहे. आता जाहिरातीसाठी वाट पाहायची, निकालासाठी वाट पाहायची आणि तिसरी गोष्ट जॉईनिंगसाठी वाट पाहायची. आता कुठल्या कुठल्या पदांच्या जॉईनिंग पेंडिंग आहेत पहा. दुय्यम निबंधक 2023ची जॉईनिंग पेंडिंग आहे, PSI 2021ची जॉईनिंग पेंडिंग आहे, STI 2022 आणि 2023ची देखील जॉईनिंग पेंडिंग आहे आणि ASO 2022 आणि 2023ची देखील जॉईनिंग पेंडिंग आहे. यांची जॉईनिंग पेंडिंग असताना आपण 2024च्या पूर्वपरीक्षेची वाट पाहतोय, हे आपल्या दुर्भाग्य म्हणावं लागेल. आता एकतर तुम्ही जाहिरात वेळेवर काढत नाहीत, मग आता विद्यार्थ्यांची मागणी काय आहे की बाबा लाखो विद्यार्थी अभ्यास करतायत, रिक्त जागा भरपूर आहेत, तुम्ही जागा थोड्याशा व्यवस्थित काढा. राज्यसेवा पूर्वपरीक्षेमध्ये आता भरपूर जागा पदं ॲड केलेली आहेत, तर त्याच्या 1000 जागा असाव्यात, कारण तेवढ्या जागा रिक्त आहेत, ही रास्त मागणी आहे, अतिशयोक्ती याच्यामध्ये कुठलीही नाही आणि त्या असायला पाहिजेत. तर गट ब आणि गट क ची जी काही परीक्षा जिच्यावर मी बोललो आत्ता 2024ची पेंडिंग आहे, त्याच्या कमीत कमी 10,000 जागा असणं अपेक्षित आहे. आता तुम्ही म्हणता 10,000 जागा ऑलरेडी आलेल्या आहेत, कारण मोठी जाहिरात आहे, कारण त्याच्यामध्ये गट क त्याच्यामध्ये लिपिक पदाच्या ज्या काही जागा आहेत त्या ॲड केल्यामुळे ती जाहिरात फक्त फुगलेली दिसते. आता याच्यामध्ये सहाय्यक आयुक्त समाज कल्याण व इतर बहुजन विभागातील वर्ग 1च्या पदसंख्येत देखील वाढ करण्यात यावी अशी देखील विद्यार्थ्यांची मागणी आहे. वित्त विभागातील लेखाधिकारी पदाच्या पण पदांमध्ये वाढ करण्यात यावी. आता जे काही संयुक्त पूर्वपरीक्षेचं बोललो की 10,000 जागांची जाहिरात आली पाहिजे, त्याच्यामध्ये PSI 850, STI 500, ASO 100, sub registrar 75, गट कच्या 8,000. आता हे काही मोगम मागणी केलेली नाही, विद्यार्थ्यांनी कुठेतरी रिक्त जागा किती आहेत, डिपार्टमेंटला गरज किती जागांची आहे, यानुसार ही मागणी केलेली आहे आणि ते रास्त आहे. आता निकाल लागल्याच्या नंतर आणखीन एक प्रोसेस असते आपल्याकडे, न्यायालयीन प्रक्रिया. प्रत्येक जाहिरात ही न्यायालयात जाते, ती कुठल्या कुठल्या पेंडिंग आहेत पहा. राज्यसेवेची 2022ची जाहिरात पेंडिंग आहे, सॉरी न्यायालयामध्ये न्यायालयीन प्रक्रियेत अडकलेली आहे. खात्यांतर्गत पूर्वपरीक्षा PSI 2023 ही देखील अडकलेली आहे. संयुक्त मुख्य परीक्षा 2023 ही देखील अडकलेली होती. महाराष्ट्र कृषी सेवा परीक्षा 2021 हे देखील न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आहे. आता पहा, ह्या सगळ्या गोष्टी होत असताना ह्या सगळ्या गोष्टी सुरळीत होण्यासाठी आपण राज्य सरकारकडे आणि अधिवेशनामध्ये काही लक्षवेधी मांडण्यासाठी लोकप्रतिनिधींकडे या मागण्या दिलेल्या आहेत आणि काय धोरणात्मक निर्णय असले पाहिजेत याची निवेदनं आपण राज्य सरकारपर्यंत पोहोचवलेली आहेत आणि ते तशा पद्धतीने आपण मागणी केली आहे. ते धोरणात्मक निर्णय कुठले कुठले असावेत हे विद्यार्थ्यांच्या सूचनांमधून आणि एकंदरीत तज्ज्ञांकडून काही सल्ले घेऊन हे निर्णय पहा. वेळापत्रकाची योग्यरित्या अंमलबजावणी करणे याच्यामध्ये मला नाही वाटत कुणाला दुमत असेल, कारण वेळापत्रक जर MPSCने फॉलो केलं तर या कुठल्याच गोष्टी आडव्या येणार नाहीत, ना न्यायालयीन प्रक्रिया येईल, ना विद्यार्थी अडकून पडतील, ना त्यांचे उमेदीचे आयुष्य वायाला जातील. फक्त एकच गोष्ट जरी केली ना तरी सगळ्या गोष्टी होतील. तरी पुढं ऐका, आता वेळापत्रक योग्यरित्या जर पाळलं तर निकाल लावण्यासाठी ठराविक कालावधी द्यायला हवा, नाही तर जाहिरात 2021चे निकाल लागतो 2024ला, ते पोरांनी करायचं काय याचा देखील विचार करायला पाहिजेत आणि त्याला बंधन असलं पाहिजेत की ठराविक याच कालावधीमध्ये निकाल लागला पाहिजेत केरळ लोकसेवा आयोगाप्रमाणे. आता PSIची पदभरती आपण पाहतो की 2021चा निकाल आत्ता लागतोय, 22 म्हणजे 21, 22, 23 एकाच वर्षी निकाल लागतात, अजून 23चा लागणं बाकी, आत्ता लागला काल, 24ची जाहिरात येणं बाकी आहे. म्हणजे 2021, 22, 23चे निकाल लागायच्या आधी 2024ची जाहिरात पण येते. विद्यार्थ्यांनी करायचं काय? त्याच्यामुळे एक वर्षाच्या आत PSIची पूर्व परीक्षेपासून तर रिझल्ट लागेपर्यंत सगळी प्रोसेस होणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी काहीतरी अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांची नाही, सर्वच विद्यार्थ्यांची मागणी आहे की एक परीक्षा एक निकाल लावला पाहिजेत, कारण एकाच पदासाठी एकच कॅन्डिडेट सर्वच पदांवरती सिलेक्ट होतोय, त्याचा कुठेतरी विचार केला पाहिजे. त्याच्यामुळे एकच कट ऑफ लावला पाहिजे, जसं राज्यसेवेचा लावला जातो तसंच याला मिनी राज्यसेवा म्हणा कंबाईनला, तशा पद्धतीने एक कट ऑफ लावायला पाहिजेत आणि एकच निकाल लावला पाहिजेत. आणि आपण मी जसं म्हटलं की एकच विद्यार्थी 4-4 5-5 पोस्ट घेतो, एक विद्यार्थी एक पद, ऑप्टिंग आउट आणा, आणखीन कुठली पद्धत राबवा, पण एका विद्यार्थ्याला त्याला जी पाहिजे ती एकच पोस्ट एका वर्षामध्ये मिळणं गरजेचं आहे. नाहीतर प्रत्येक वेळेस प्रत्येक परीक्षेमधून तो पोस्ट घेत चाललाय, एकाच परीक्षा म्हणजे कंबाईनमध्ये तो सर्वच पोस्ट घेतोय, त्या पोस्ट अडल्या जातात. नंतर वेटिंग लिस्ट वगैरे तो पार्ट आहे, परंतु ऑप्टिंग आउट आहे, परंतु खूप लेंदी प्रोसेस होती आणि त्याच्यामुळे मागचे विद्यार्थी अडून पडतात. आता ऑप्टिंग आउटबाबत सुधारणा करण्यात याव्यात. ऑप्टिंग आउटला इतर सुधारणा तर हव्यातच, परंतु त्याच्यासाठी कालावधी पण कमी दिला पाहिजे, कारण इकडे घोडेबाजार सुरू झाला. ऑप्टिंग आउट कोण करणार आहे, माझ्यावरती कोण आहे, माझ्या खाली कोण आहे, हे पाहून त्याला पैशाची मागणी केली जाते, याचे पुरावे देखील आहेत. एक वार्षिक फी घेऊन त्यात वर्षभरात राबवण्यात येणाऱ्या परीक्षा देण्यात येतात. म्हणजे एकच वार्षिक फी घ्या तुम्ही आणि वर्षभरात जेवढ्या काही फीज असतील एक कार्ड द्या. आदरणीय आमदार रोहितदादा पवार यांनी मागील अधिवेशनामध्ये ती मागणी केली होती की तुम्ही एक कार्ड द्या राजस्थानप्रमाणे, एकदा फीज भरली वर्षभर तुम्ही जेवढ्या परीक्षा असतील त्या परीक्षा द्या. राज्य सरकार भल्या भल्या मोठ्या मोठ्या उद्योगपतींचे कर्ज माफ करण्यासाठी त्यांच्याकडे पैसे आहेत, तर हे तर खूप छोटी गोष्ट आहे, इथं राज्य सरकार करू शकतं. त्याच्यावरती पण राज्य सरकारने आणि MPSCने विचार करायला हवा. आता बोगस प्रमाणपत्रधारक उमेदवारांबाबत कार्यवाही करावी व त्याला आळा घालण्यासाठी उपाययोजना करावी. एवढे बोगस प्रमाणपत्र आहेत, आपण जे पाहतोय व्हिडिओ त्यांच्याकडे पण आहेत, कित्येक विद्यार्थ्यांकडे आहेत. राज्य सरकारने याला जर आळा घातला नाही तर जेन्युअन अभ्यास करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यावर मात्र अन्याय होतो आणि याच्याकडे MPSCने आणि राज्य सरकारने दोघांनी लक्ष देणं गरजेचं आहे. आता केरळ लोकसेवा आयोगाच्या धर्तीवर सर्व परीक्षा MPSCद्वारे घेण्यात याव्यात. विषय चालू आहे, चर्चा चालू आहे आणि हे होणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय हा जो काय भ्रष्टाचार होतोय, जे काय 75,000 पदांची, 72,000 पदांची, पुढे 1.5 लाख पदांची येईल, या त्याला काही अर्थ राहणार नाही. पैसा द्या आणि पोस्ट घ्या असंच होतं. त्यामुळे MPSCकडे परीक्षा देणं गरजेचं आहे. आता पूर्व परीक्षेचा निकाल 45 दिवसाच्या आत लावणं बंधनकारक करायला पाहिजेत, कारण पूर्व परीक्षेचा निकाल 2-2, 3-3 महिने लागत नाही, पुढची प्रोसेस त्याच्यामुळे लांबते. ती एक मागणी विद्यार्थ्यांची आहे. प्रतीक्षा यादी लावली पाहिजेत, काही पदांसाठी लागली जाते, त्याला पण डिले होतो, पण ती लावली पाहिजेत. राज्यसेवा मुलाखतीचे मार्क हे 50 गुणांचे असावेत. राज्यसेवा परीक्षेचे मार्क्स हे 50 गुणांचे का असावे त्याच्यावरती थोडं बोलतो. आत्ता 100 मार्क, 100 गुणांचे इंटरव्ह्यू होतो आणि हा इंटरव्ह्यू होत असताना कोणाला 50 मार्क तर कोणाला 75 मार्क, हा डिफरन्स. आणि आता जे काही डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न येणार आहे त्या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये 275 मार्कांचा इंटरव्ह्यू आहे. 275 मार्कचा जर इंटरव्ह्यू असेल तर एखाद्या कॅन्डिडेटला जर 150 मार्क असतील, एखाद्या कॅन्डिडेटला जर 250 मार्क असतील तर 100 मार्कचा डिफरन्स म्हणजे तो पोस्ट नसलेला कॅन्डिडेट डेप्युटी कलेक्टर होऊ शकतो आणि डेप्युटी कलेक्टर होणारा कॅन्डिडेट बाहेर पडू शकतो आणि याच्यामध्ये घोडे बाजार होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे इंटरव्ह्यू हा 50 मार्काचा असावा, ज्याच्यामध्ये जास्त तफावत नसेल, डिफरन्स नसेल. ओके. त्यानंतर सर्व स्तरावरील प्रक्रिया गतिमान असावी व कमी कालावधीत सर्व भरती प्रक्रिया राबवण्यात यावी, हे एक महत्त्वाचं आहेच. ते खेळाडू, दिव्यांग, अनाथ व जात प्रमाणपत्र या प्रवर्गातील प्रमाणपत्रधारकांची प्रमाणपत्र तपासणी अगोदरच करण्यात यावी. आपल्याकडे काय होते, परीक्षा होते, सगळं होतं, रिझल्ट लागतो आणि नंतर त्यांना जात पडताळणीसाठी, प्रमाणपत्र पडताळणीसाठी बोलवलं जातं आणि नंतर त्याला बाहेर काढलं जातं. अन्याय होतो कुठल्या जेन्युइन कॅन्डिडेटवरती. आधी त्याच्याकडून तुम्ही प्रमाणपत्र पडताळणी करून घ्या आणि नंतरच त्याला पूर्व परीक्षेला पात्र करा. असं जर केलं तर ज्याच्याकडे खरंच जेन्युइन प्रमाणपत्र आहेत तो एखादा कॅन्डिडेट आतमध्ये जाईल. निवडणूक आयोगाप्रमाणे एकदा जाहिरात प्रसिद्ध झाली त्याच्यावर कोर्ट केस वगैरे झाली नाही पाहिजेत. आता हे आपण म्हणतोय, परंतु MPSCने पण तशा पद्धतीने जाहिरात काढली पाहिजेत, राज्य सरकारने पण तशा पद्धतीने जागा काढल्या पाहिजेत, तर ते कोर्टात जाणार नाही. याची काळजी MPSC आणि राज्य सरकारने घेणं गरजेचं आहे. आता PSI पदासाठी स्वतंत्र मुख्य परीक्षा घेणं किती गरजेचं आहे हे वारंवार विद्यार्थी समजून सांगतायत, काही तज्ज्ञ समजून सांगतायत, परंतु याचा काही गांभीर्याने विचार MPSC करत नाही. कारण MPSCचा ताण कमी करण्यासाठी MPSC फक्त PSIची जी काही परीक्षा आहे ती या संयुक्त पूर्व परीक्षेमध्ये ढकलते. जर ही परीक्षा वेगळी केली तर महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांवरती जो काही अन्याय होतोय तो होणार नाही. याची देखील MPSCने आणि राज्य सरकारने विचार करायला पाहिजेत. आता पहा, 75,000 पदांची भरती करायची होती स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त.
झाली नाही झाली ती तुम्हाला माहिती आहे, पण ती 75,000 पदांची पूर्ण भरती व्हावी. आणि आता नवीन निवडणुका येत आहेत, कमीत कमी 1.5 लाख पदांचे आश्वासन ते द्या, म्हणजे पुढच्या 5 वर्ष कमीत कमी विद्यार्थ्यांना कुठेतरी आशावादी राहतील. जाहिराती नाही आल्यावर त्या जाहिराती आहेत आणि त्या MPSCकडे भरल्या जाव्यात असं आमचं म्हणणं आहे. आता किती मनावर घेणार तुम्ही ते पहा, कारण तुम्ही जर मनावर घेतलं नाही तर हे तरुण आणि त्यांचं कुटुंब निवडणुकीत मनावर घेतील. आता सर्व पदांची पदभरती MPSCद्वारे घेण्याचा निर्णय घेण्यात यावा. पेपर फुटीला आळा घालण्यासाठी तयार करण्यात आलेला कायदा पावसाळी अधिवेशनात मंजूर करून घेण्यात यावा. आता कायदा तयार झालाय तर तो अधिवेशन चालू आहे, त्याच्यात मंजूर करून घेण्यात यावा. केंद्राने केलाय, तुम्हाला आता हरकत नाही करायला, राज्य सरकारने करायलाच पाहिजेत. आणि तो जर केला नाही आणि सगळ्या परीक्षा जर MPSCकडे दिल्या नाहीत तर मात्र तुम्हाला रोषाला सामोरं जावं लागेल. याचा विचार तुम्ही गांभीर्याने करा. तुम्हाला सुरुवातीला जसं सांगितलं 1000 पदांची राज्यसेवेची जाहिरात आणा, त्याच्यानंतर MPSCद्वारे गट ब व गट क ची पदांची प्रलंबित असणारी जाहिरात, याच्यासाठी खूप मोठा रोष तुम्हाला ओढवून घ्यावा लागणार आहे, ते देखील केलं पाहिजेत. पुन्हा तुम्ही सांगता की सेवानिवृत्तीचं वय 58वरून 60 करता, मी तर म्हणतो ते 58वरून 55 करा, बेरोजगारी कमी होईल. आणि सगळ्यात शेवटी पुन्हा एकदा सांगतो, सर्व परीक्षा या वेळेत घ्या, पारदर्शक घ्या आणि संयुक्त पूर्वपरीक्षेची जी काही जाहिरात आहे ही लवकरात लवकर प्रसिद्ध करा. अन्यथा या निवडणुकीच्या तोंडावरती आणि ह्या परीक्षेच्या गडबडीमध्ये विद्यार्थ्यांना रस्त्यावर येऊन कुठल्याही नेत्याला, मग तो सत्तेतला असेल विरोधकातला असेल, यांना रस्त्यावर येऊन देण्यापासून रोखण्यासाठी विद्यार्थ्यांना तुम्ही मजबूर करू नका, एवढंच सांगतो. या सर्व मागण्या आपण अधिवेशनामध्ये देखील लोकप्रतिनिधींमार्फत मांडत आहोत. मुख्यमंत्री महोदयांना देखील आपण हे निवेदनं दिलेले आहेत, या सगळ्या मागण्या त्यांच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. याच्यावरती सर्वांनी गांभीर्याने विचार करावा. जर याच्यावरती विचार झाला नाही तर महाराष्ट्रामध्ये आजपर्यंतच्या इतिहासातलं सर्वात मोठं आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या तोंडावर होऊ शकतं. याचा राज्य सरकार आणि MPSC आणि इतर लोकप्रतिनिधींनी विचार करावा, एवढंच सांगतो. धन्यवाद.